भगवान शंकराला दुग्ध अभिषेक म्हणजे दुधाचा अभिषेक, इक्षुदंड म्हणजे ऊसाच्या रसाचा अभिषेक, मधाचा अभिषेक, कोणी साखरेचा अभिषेक, पंचामृत आहे ते साखर, दूध, दही, तूप, दूध, दही, तूप गाईपासून आणि साखर आणि मध हे पंचामृतानं भगवान शंकराला अभिषेक केल्यानंतर काय काय होतं द्या हो, काय सांगायला पाहिजे. जे भक्त आहे ते अभिषेक असं करत राहतात. जो दुधाचा अभिषेक करतो त्याला काय प्राप्त होतं, जो मधाचा अभिषेक करतो त्याला काय प्राप्त होतं, जो दह्याचा अभिषेक करतो, जो दुधाचा अभिषेक करतो, जो साखरेचा अभिषेक करतो, जो मध, म्हणजे असं कोणतं कोणतं स्कंद पुराणामध्ये किंवा शिवपुराणामध्ये फार सुंदर असं वर्णन केलेलं आहे देव. आणि म्हणून एवढं आपल्याला कळणार नाही, तरी पण साधं आणि सोपं, त्याच्या ना जलबिंदूसाठी मज उमा ना ओढे गोमटी, शिवलीला अमृतामध्ये म्हटलेलं आहे देवा हो, का भगवान शंकर म्हणतात माझ्या भक्तांनी माझ्यावर एक त्याच्या ना जलबिंदूसाठी एक बिंदू म्हणजे एक थेंब जरी माझ्या पिंडीवर टाकला बरं का, तर माझी उमा म्हणजे एवढी गोमटी, गोरी गोमटी, ती एवढी मला प्रिय नाही एवढं मला भक्त प्रिय आहे. आणि म्हणून देवा ओम भवाय जलमूर्ते नमा, भगवान शंकर जलमूर्ते नमा, म्हणून त्याला कायम अभिषेक पाहिजे. <laughs> आणि म्हणून आपल्या आता अनुष्ठान झाल्यानंतर आपल्या गावी मारुतीचं मंदिर असेल, जवळ असेल तर अवश्य आपण तांब्याभर जो तांब्या असेल, आपल्याला जवळ नसेल पात्र म्हणजे तांब्याचं, शबरीजवळ कुठं पात्र होतं, पण हाताचं पात्र करून देवा हो डोळ्याच्या अश्रूनं त्या शबरीनं भगवान श्रीरामाचे चरण धुतलेले देवा, काय सांगायला पाहिजे. आणि म्हणून आपल्याला पात्र नाही पण आपण पात्र आहोत ना पूजा करायची आहे की नाही. आणि म्हणून तांब्याचं पात्र नसेल, ग्लास प्याला काय तांब्या वगैरे असेल तो घ्यायचा, आणि जिथं पिंड असेल, जिथं मारुतीराय असेल, कारण 11 रुद्र आहे भगवान शंकराचा अवतार आहे, हनुमंतराय देव. आणि म्हणून या श्रावण मासामध्ये दररोज एक लोटाभर पाणी, एक तांब्याभर पाणी मारुतीला म्हणा किंवा भगवान शंकराला म्हणा व्हायला तर खूपच छान. तुम्ही म्हणाल बाकीच्या देवताला नाही का, बाकीच्या देवताला करायचं आहे. <laughs> आपलं जे इष्ट असेल, पांडू भगवान पांडुरंग असेल, हरी असेल, विठ्ठल असेल, जे जे देवता असेल त्या देवताला तर घालायचं, पण विशेष श्रावण मास आहे देव भगवान शंकराचा आणि मास आहे, महिना आहे, पर्वकाळ आहे, आणि म्हणून अभिषेकाला फार महत्त्व आहे. दुसरा आणि सोमवार आहे, आपल्या भाग्यानं द्या हो 2020 ते म्हणजे 2021 आहे की नाही, 2021 या सालामध्ये भगवान शंकराचा महिना श्रावण आणि पहिला सोमवार श्रावणपासून सुरू झाला. देव पहिलाच सोमवार आला यावेळेस श्रावणामध्ये. आणि म्हणून भाग्यवान 5 सोमवार आहे, अजून 3 सोमवार राहिले, म्हणजे आजचा दुसरा आणि अजून 3, अजून 5 सोमवार द्यावं. भाविकांनी लाभ घ्यावा. ऐसा लाभ बांधा गाठी होय संसाराची तुटी. आपण किती वेळा जन्मा यावे, किती वेळा व्हावे फजित. आपण खूप वेळा जन्माला आलो आणि खूप वेळा फजिती झाली द्यावं, पण याच्यासाठी होय संसाराची तुटी. हे संसार आपला तुटला ना, मग आपण मोकळं झालो, बंधनातून मोकळं झालो. आणि म्हणून याच्यासाठी ऐसा लाभ बांधा गाठी, तुकोबाराय म्हणतायत, असा लाभ आपण गाठी बांधला पाहिजे, आपण घेतलं पाहिजे ते द्यावं. आणि म्हणून हा लाभ आहे. लोक लाभ पाहतात, मला काय लाभ होईल, मी हे केल्यानंतर मला काय प्राप्त होईल. होईल ना तुला, पाण्यात गेल्यानंतर वल्ल होणारच आहे. हां, जोपर्यंत आपण पाण्यात जात नाही तोपर्यंत वल्ल कसं होणार? हां, आणि म्हणून काठावरच जर राहिलं तर कसं? आणि म्हणून भरल्या गंग्यात निदान हातपाय तरी धुतले पाहिजे, नाही गंगा निदान हातपाय तरी धुतले पाहिजे, नाही आंघोळ करायची तर निदान हातपाय तरी धुतले पाहिजे असं म्हटलेलं आहे. निदान डोळ्याला पाणी तरी लावलं, नुसतं गंगा पाहिली 100 जन्माचं पाप जातं. नुसतं गंगा पाहिली, नुसतं डोळ्याने गंगा पाहिली, त्याच्यात डोळ्याला पाणी लावलं तर वेगळं पुण्य, स्नान केलं तर वेगळं पुण्य, किंवा आणि हातपाय धुतले तर अजून वेगळं पुण्य, असं वेगवेगळं सांगितलं. आणि त्याच्यात पाण्यात बसून विधी केली तर अजून काही विचारूच नका देव. आणि म्हणून जनार्दन स्वामी नर्मदेमध्ये ओंकारेश्वरला जिथं जिथं तीर्थक्षेत्रात सद्गुरू जनार्दन स्वामींनी हे जे अनुष्ठान आहे देव, 12 ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी बाबाजीने अनुष्ठान केलं. आणि ओंकारेश्वरला नर्मदेमध्ये 100 शताक्षरी मंत्र जपून प्राणायाम करायचे देव, शताक्षर मंत्र पाण्यात असं बसून प्राणायाम करा. राही उभावो ध्याना जळी अंदर सुल्ला द्या हो. जनार्दन स्वामी पाण्यात उभे 18-18 तास उभं राहून, राही उभा जो ध्याना जळी, शिवनामाची जपे ओळी, तनु कायाई होय लोळी. पाण्यात बसल्यामुळे असं म्हणतात तनु काही होय लोळी. त्यांचं जे लुळं शरीर झालं, जे पांगळं शरीर झालं देव, त्या पाण्यात उभं राहून असं बी वर्णन आहे. आणि गार पाण्याने आंघोळ केल्यामुळे आहे की नाही, सकाळी सकाळी आणि थंडीची वेळ असल्यामुळे आणि बाबाजी गार पाण्याने आंघोळ करायचे आहे की नाही.
जिथं पाणी नाही तिथं हंडा घागर भरून ठेवायचे, असं बी दोन ठिकाणी वर्णन आलेलं आहे. म्हणून तनू काय आहे म्हणजे त्यांची जे शरीर आहे, तनू आहे, शरीर आहे, ते लुळं का झालं, पांगळं का झालं देव हो आपल्या भक्तांसाठी. आता ते जर पांगळे झाले नसते, लुळं झालं नसतं त्यांचे शरीर, तर आपल्याला सेवा मिळाली असते का? असं पालखी घेऊन आपण कुठं गेलं असतं का देव? हां, किती भाग्यवान मंडळी, ज्यांना ज्यांना जनार्दन स्वामींची आणि सेवा लाभली द्यावं, अगदी जवळून जनार्दन स्वामीला असं उचलून घ्यायचं पोतेवर, हां, पोतं राहायचं देव, बारदानं राहायचं, कोणी बारदान म्हणतं कोणी पोतं म्हणतं देव, असं उचलून घ्यायचं, स्नानाला न्यायचं, बाहेर न्यायचं, म्हणजे बाहेर फिरायला बाबाजींना असं डोली राहायची, छोटी डोली राहायची, अशी पालखी राहायची देव. देवा हो, जनार्दन स्वामींची उपासना काय सांगायला पाहिजे देव. हां, संतुष्टम सततम योगी यतात्मा दृढ निश्चय मयार्पित मनोर्बुद्धी योमी भक्त समे प्रिया. हा 12वा अध्याय देव, आणि 12वा अध्यायामधला 14वा श्लोक आहे. 12वा अध्याय भक्तियोग आहे. जनार्दन स्वामीची भक्ती तुम्ही जर पाहिली, हे लोकांपर्यंत जाऊ द्या द्यावं, जनार्दन स्वामीची भक्ती द्यावं. काय जनार्दन स्वामीची उपासना असेल, 3:30 वाजून काही मिनिटांनी ब्रह्मनाडी जागृत होती. अशा ब्रह्ममुहूर्तावर उठून गार पाण्याने स्नान करून पिनाकेश्वराला 108 वेळेस लोटांगण प्रदक्षिणा, लोटांगण घालून प्रदक्षिणा, भस्म लावायचे सर्व अंगाला, भस्मले पुनी प्रभात काळी मंगलमय वेळी, सगळ्या अंगाला भस्म वगैरे लावून देवा हो घमेलभर अशी विभूती घ्यायची बाबाजी, आणि ती विभूती सर्व अंगाला लावून बाबाजी ती मंत्रून विभूती मंत्रून ठेवायचे. आणि जे सेवा करणारे द्यावं, इकडे लक्ष द्या द्यावं, फार गोड आहे, काय कोणी सांगत नाही म्हणून सांगतो <laughs> त्यांच्या अनुज्ञानं द्यावं, असं सांगितलं गेलं पाहिजे द्यावं. जे जे हां खूप मनापासून सेवा करतात, मयार्पित मनोर्बुद्धी, ज्यांची मन बुद्धी अगदी समर्पित आहे द्यावं, अशी मंडळींना जनार्दन स्वामींनी विभूती दिलेली. काय भाग्य असेल त्यांचं. हां, सकाळी सकाळी विधी झाल्या झाल्या लगे बाबाजी विभूती द्यायचे बरं का, स्वतः लावायचे आणि त्या भक्तांना विभूती द्यायची, प्रसाद द्यायचे. प्रसाद कोणाला भेटत नाही, विभूती कोणाला भेटत नाही द्यावं. हां, जे भाग्यवान जे सेवा करणारे त्यांच्या मनात आलं नाही ह्या व्यक्तीला प्रसाद दिला पाहिजे, या व्यक्तीला हे दिलं पाहिजे, या व्यक्तीला, ज्या ज्या वेळेस ते देतात देव ते प्रसन्न असतात, असं आपण ठाम लक्षात घ्यायचं देव. आणि म्हणून ते प्रसन्न झाले पाहिजे.
संत प्रसन्न झाले पाहिजे, भगवंत प्रसन्न झाले पाहिजे आणि आपण प्रपन्न झाले पाहिजे. प्रपन्न म्हणजे संस्कृतमध्ये शब्द आहे शरणांगत, मयार्पित मनोर्बुद्धी. आपण पूर्ण शरणांगत असलं पाहिजे. आपल्याला प्रसाद भेटणार म्हणजे भेटणार. आम्ही भाग्यवान आहोत. आम्ही भाग्यवान आनंद निधान, आम्ही भाग्यवान आहे. त्यांचा प्रसाद, त्यांची सेवा, त्यांचं हे ते हां देव असे शिवयोगी साक्षात्कारी संत देव. आणि सगळ्या भक्तांना विभूती द्यायचे, मेन मेन त्यांना तर लगेच द्यायचे आणि मग बाकीचं सगळ्यांना ज्यांना लागत आहे त्यांना देव हो. जनार्दन स्वामींची ही विभूती, विभूतीवरच आले सर्व काम. जनार्दन स्वामींचं सर्व काम हे सर्व सर्व विभूतीवर चालायचं. इथं काय द्यावं, विभूती घेऊन जायची. इथे आल्यानंतर ते जगाच्या कल्याण संतांची विभूती, देह कष्टविती परोपकार, आपलं कल्याण करून घ्यायचं, त्यांची विभूती घेऊन जायची. त्यांचं विशेष काय इथं, इथं प्रसाद काय त्यांचा, बाकीच काही नाही मिळालं तरी चाल, पण त्यांची विभूती मिळणं फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आम्ही नेहमी सांगत राहतो का आश्रमात कोणी असो नसो, आहे की नाही, असलं तर खूपच छान, पण नसेल तर जनार्दन स्वामी बसलेले आहे ना तिकडं पालखीमध्ये, आणि म्हणून येऊन विभूती घेऊन जायची द्यावं मोठ्या श्रद्धेनं. मयार्पित मनोर्बुद्धी योमे भक्त्या समेप्रिया, त्यांची विभूती घेऊन जायची, कपाळाला लावायची द्यावं, तोंडात टाकायची थोडी आणि आपल्या डब्यामध्ये ठेवायची. दररोज ती विभूती लावायची द्यावं. भस्मे विन लल्लाट, कपाळाला भस्म असलं पाहिजे द्यावं, सगळं पाप भस्म करून टाकते देव. जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन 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 सद्गुरु स्वामी जनार्दन. कपाळाला भस्म असलं सांगत तात्पर्य असं जनार्दन स्वामी देवा हो. भगवान शंकराची मोठी आरती घ्यायची. सोमवार म्हणलं का हरी ओम हर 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 महादेव जय शिव ओंकारा, शिव हर भज ओंकारा, ब्रह्मा विष्णू सदा शिव भोले भोले श्याम महादेव अर्धांगी गौरा, हरी ओम हर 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 महादेव. खूप सुंदर आरती जनार्दन स्वामींची देह पाठ करा.